एका टी व्ही चॅनलला इंटरव्ह्यू देतो नंतर पोलिसांना सापडतो आणि पत्रकारांनाच होम मिनिस्ट्री लेवलचं काही ऑर्डन दिलं पाहिजे असं वाटत <laughs> नाही मला काही आश्चर्य वाटत नाही कारण आजकाल दुर्दैव हे बोलायला लागते ला पण वर्दीची भीतीच कोणाला नाही म्हणजे वाल्मिक कराड त्यांनी व्हिडिओ केला आणि व्हिडिओ टाकला आणि सांगितलं मी येतोय म्हणजे मी येतोय म्हणणारा पहिलाच आज म्हणजे पुण्यामध्ये ज्याच्यावर आरोप झालेले आहेत तो माणूस व्हिडिओ टाकतो म्हणजे मला विचाराल तर हा महाराष्ट्राच्या पोलिसांचा केलेला अपमान म्हणजे एकीकडे जेव्हा त्यांना शोधताय विश्वास आहे त्यांच्या आकावर जे कोणी त्यांची आका असतील की त्यांनी महाराष्ट्राच्या पोलिसांचा अपमान केलाय ज्यांचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे त्यामुळे दुर्दैव आहे की नाही वाढलेला आहे आणि पुण्याचा डेटाच सांगतो मला काही वेगळं सांगायची गरज नाही महाराष्ट्राचा डेटा सांगतो मग कोयता गॅंग असेल ऍक्सिडेंट असतील किंवा चोर्या असतील आणि आजकाल रोज चॅनल वर लावलं कोणीतरी कोण बंदूक दाखवतोय सगळं सगळीकडेच वा महाराष्ट्रात वाढलेलं पण काही भी बीडच्या प्रकरणात आपण जर बघितलं तर बीडमधून सातत्याने दररोज दो, दो दोन दिवसांनी कुठले ना कुठले व्हिडिओज बाहेर येतात कुठलाही पॉलिटिकल कनेक्ट त्याला जोडला जातो आणि मग परत सगळं पासून झिरोपासनं पासून सुरू होत आहे आणि गुन्हेगारी म्हणजे परिसीमा पूर्ण ओलांडली वाटत एक तर मी बीडच्या एस पीचं मनापासून कौतुक करते की त्यांनी एक नवीन यंत्रणा बीडमध्ये लावली की फक्त पहिलं नाव लिहायचं बाकी काही पुढे आगा पिछा लिहायचा नाही आणि एक खूप चांगला उपक्रम बीडच्या एस पी करू पाहतात मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्याकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत कारण ते आल्यापासून बऱ्याच गोष्टी ज्या बीडमध्ये आपल्याला कुणाला माहिती नव्हत्या त्या रोज काही ना काहीतरी बाहेर येत बॉक्स ते तिथे काही ना काहीतरी रोज बाहेर येत आहे एक आणि दुसरं की दोन गोष्टी झाल्या की संतोष बाबच्या उनामध्ये बऱ्याचशा गोष्टी गेल्या काही दिवसांमध्ये बाहेर येत आहेत त्याचबरोबर महादेव मुंडे जी हत्या झाली त्या हत्येमध्ये बराचसा प्रोग्रेस झालाय आम्ही पूर्णपणे समाधानी नाही आहोत पण मी दोन्ही कुटुंबाच्या रेग्युलर कॉन्टॅक्ट मध्ये त्याच्यामुळे स्थानिक लेवलला काय चाललंय काय इन्क्वायरी झालेली आहे त्याच्यासाठी आहे आहे सुधारणा का तर नक्कीच आहे पण खूप करण्यासारखं आहे कारण या दोन्ही केसेस आणि परभणीची केस ही जोपर्यंत लॉजिकल एंडला जात नाही तोपर्यंत आम्ही स्पष्ट करणार नाही आणि त्या सगळ्या कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आणि खर तर प्रेस मी महाराष्ट्राच्या मनापासून आभार मानते मी कदाचित सरकारनी ती नैतिकता दाखवली नाही